हे हॅलो नमस्कार सगळ्यांना, माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्हाला मी फोटो दाखवल्याप्रमाणे की आजकाल जो ट्रेंडिंग ब्लाऊज आहे डिझाईन बॅक नेक, तर ती मी इथे स्टिच करत आहे. तर चला मग पुढे बघूया कसं प्रकारे. तर मी इथे कटिंग करून घेतलेली आहे, बोटनेक ब्लाऊज डिझाईन आहे ही. तर हा वटपौर्णिमा स्पेशल ब्लाऊज डिझाईन असणार आहे. तर ही खणाची साडी आहे, खणाच्या खण साडी टाईप आहे. तर मी इथे त्या साडीला बोटनेक टाईप कटिंग करून घेतलेला आहे आणि आता नं त्यानंतर मी स्टिच करायला घेतलेला आहे. सगळ्यात पहिलं मी गळा स्टिच करून त्याला पलटी मारून घेणार आहे आतमध्ये. खूप सुंदर दिसतं ते जे मी आकार टाकलेला आहे बोटनेकचा, त्याला आतमध्ये लटकनची लेस लावलेली आहे. तर बघू शकताय, सगळ्यात पहिलं सावकाश असं मी ते शिवून घेत आहे, कारण ते मला आतमधल्या साईडला पलटायचं आहे. तर मी तिथं टाचण्याने म्हणजे हे करून घेतलेलं आहे सेफ्टीसाठी, कारण हलायला नको इकडे इकडे. कारण ह्याच्या स्लीव्ज पण मी चांगल्या डिझायनर बनवलेल्या आहेत की ज्या आजकाल त्याही ट्रेंडिंग आहेत. तर त्यासाठीही मला एक्स्ट्रा कापड हवा होता, त्यामुळं मी कापड एक्स्ट्रा घेतलेला नाही आहे, जेवढा लागतो तेवढाच. त्यामुळं खूप हळूहळू. तर आता मी गळा पलटी मारत आहे, तर त्यासाठी असे मी छोटे छोटे कट्स मारून घेतलेले आहेत की जेणेकरून पटकीने इझिली गळा आतमध्ये पलटी करता येतो आणि त्याची फिनिशिंग खूप सुंदर येते. तर तुम्ही बघू शकताय की अशा प्रकारे मी आता त्याला वरनं एक दाबटीप मारून घेणार आहे. दाबटीपमुळे फिनिशिंग छान येते. आणि आता त्याचं पूर्ण साईड जी बॅक साईड आहे ती पूर्ण स्टिच करून घेणार आहे अस्तर आणि ब्लाऊज पीसची. आणि पुढे बघू शकता तुम्ही, तर मी त्याला जी लटकनची लेस लावणार होते तीही सुंदर होती. ॲक्च्युली मला छोटीमधनं हवी होती, पण मी थोडी मोठीमधनंच वापरली की म्हटलं की नाही त्याचा लुक अजून सुंदर येईल. आणि ही लेस त्यांच्याकडे एकच बंडल होता, तर मला वाटतं आता मिनिमम मला भेटणार पण नाही शक्यतो ही लेस. मी त्यांना सांगितले की मला अजून ती लेस आणून द्या म्हणून. तर इथं मी जास्त काही केलेलं नाही आहे. ॲक्च्युली हा माझाच ब्लाऊज आहे, माझाच ब्लाऊज मी स्टिच करत आहे. त्याला मी वरनं बघा गळ्याच्या इथे एक्स्ट्राचा काप दिलेला आहे आणि त्यालाच तिथं फोल्डिंग केलं, कारण मला वरच्या पण साईडला त्याच्यावरती लेस लावायची आहे त्यामुळे. तर तुम्ही बघू शकताय त्यालाच फोल्ड टक्स मार्क कशी फिनिशिंग दिसते बघा, की त्याला असं एक्स्ट्राचे अस्तरचे कापड घ्या, हे घ्या, ते घ्या नाही केलं. तर माझ्याकडे एवढीच लेस आत्ता सध्या शिल्लक होती, त्यातच मला ते करायचं होतं, कारण त्यांच्याकडला हा लेसचा पॅटर्न संपला होता, जी मी त्या दिवशी दोन तीन मीटर आणली होती त्यातला हा एवढा शिल्लक राहिला होता. तर म्हणलं ठीक आहे, बॅक साईड होऊन जाईल माझी त्यात. आणि ही थोडी हेवीतली आहे, ह्याचे लटकन वगैरे थोडेसे मोठे आहेत, पण ती बॅक साईडला खूप सुंदर दिसतात. त्यामुळे मला हीच लेस लावायची होती माझ्यासाठी, कारण मला पर्सनली ही लेस खूप आवडली होती की नाही मी माझा ब्लाऊज स्टिच करेल तर मी ह्याच हीच पॅटर्न टाकल आणि हीच ब्लाऊजला लेस लावल, कारण मला ती आवडली होती त्यामुळं. तर बघा तुम्हाला मी स्टिच झाल्यानंतर दाखवलं आणि त्याच्यावरनं मी वरनं एक गोल्डन कलरची लेसचं टचअप देणार आहे, कारण ते आतमधनं मी नुसतं लावलं आतमधून तर ते खूप प्लेन प्लेन वाटत होतं. मग म्हटलं की नाही वरनं, तर हे बंडल माझ्याकडे घरी अवेलेबल असतात, मी एक्स्ट्राचं पहिलंच खूप काही आणून ठेवते घरात. तर हे वरनं आणि अशा प्रकारे मी वरच्या पण साईडला वरच्या पण गळ्याला मी तीच गोल्डनची लेस लावली. मला ॲक्च्युली गोल्डन नव्हती लावायची, कॉपर होती माझ्याकडं, रोज गोल्डन होते, असे शेड होते माझ्याकडे भरपूर, पण ह्याच्यावरती गोल्डनच शेड मॅच होत होता. तर आता इथं स्लीवची डिझाईन बघा. मी माझा ब्लाऊज स्टिच करायला लागले ना की मला असं असतं की नाही काहीतरी वेगळं करावं स्वतःला आणि काहीतरी नवीन करायचं असतं मला, की मी त्याच त्या डिझाईन ज्या स्टिच केल्या त्या नको असतात मला. मी माझ्या प्रत्येक डिझाईन स्टिच करेल असं नाही होत, कारण नाही होत शक्यतो मी माझ्या प्रत्येक डिझाईन केलीच असं नाही आहे. पण मी ज्यावेळेस माझा ब्लाऊज स्टिच करायला घेते, भलेही ते सिम्पल असो खूप, म्हणजे हलकीतली जरी साडी असेल तर मला असतं की नाही की थोडं वेगळं काहीतरी करायचं. तर इथे बघा तुम्ही ह्या पट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत. तर स्टार्टिंग मी केली होती नऊ इंचापासून, एक नऊ बाय नऊची काढली, एक आठ बाय आठची काढली, एक सात बाय सातची, परत पाच बाय पाचची, असं चार मला वाटते चार पट्ट्या काढलेल्या मी. तर नऊपासून स्टार्ट केलं, म्हणजे एक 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 इंच कमी कमी करत आलेली. तर इथे मी मोजून दाखवत होते तुम्हाला. तर अजून करायला हवं होतं, पण कापडावरती डिपेंड आहे की मी अजून एक्स्ट्रा कापड काढलं असतं तर मग खूप कमी पडलं असतं. तर हे अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचे त्रिकोणामध्ये, ते चारही पार्ट, चार की पाच आहेत मला नाही आठवत, चार आहेत बहुतेक. हां, ते चारही पार्ट असे आपण फोल्ड करून घ्यायचे. चार नाही पाच पार्ट आहेत, one two three four five, five parts आहेत. तर ते एक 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 इंच सगळ्यात कमी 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 करत यायचं आहे आणि हे व्यवस्थित असं फिनिशिंगमध्ये मध्यभागात. तर मी ते थोडं वरती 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 घेत गेले. आता मी हे ट्राय करते की कसं होती ही स्लीव्ज, कारण मी पण हे फर्स्ट टाईमच ट्राय करायले, ती पण माझ्यावरतीच. मला तर पर्सनली मी व्हिडिओ वगैरे पाहिले बाकीच्यांच्या, तर मला खूप आवडलेली की हां छान वाटेल, आपण आपलीच ट्राय करावी फर्स्ट टाईम. मी मला असं वाटते की मी घातल्यानंतर ते फुगायला नको आणि मला फुगणारी नव्हतीच हवी. आता काहीतरी वेगळं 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 त्या ह्याच्यात. तर माझ्याकडे थोडे मोठे मोती नव्हते, तर माझ्याकडे जी लेस होती ती थोडीशी उरली होती, तर मी ती लेस वायाला घालवली अक्षरशः, त्याचे मोती काढले, कारण माझ्याकडे जे मोती होते ते खूप छोटे होते आणि मला मोठे मोती हवे होते की जेणेकरून ते दिसले पाहिजे. परत वाटलं की कॉपर कलरचा जरी मोती लावला असता तरी छान दिसलं असतं, पण म्हटलं की नाही मोती हे काय स्ट स्टिच केले नाही आहेत मी, फक्त चिटकवलेले आहेत. तर मी ते नंतर ही काढूही शकते आणि कॉपर हवे असेल तर कॉपरही करू शकते, लावू शकते. त्यानंतर मी त्याला लटकनची लेस लावणार आहे, पुढे बघू शकता तुम्ही. आता मी फ्रंट साईड घेणार आहे स्टिच करून.
तर खूप जणांची अशी कंप्लेंट असते की बोटनेक कम्फर्टेबल नाही बसत हे ते, तर असं काही नाही, बोटनेकही कम्फर्टेबल बसतं. खूप जण म्हणतात बांधल्यागत होतं, हे करतं, हे ते होतं, पण कसं असतं त्याची फिटिंग प्रॉपर बसली पाहिजे आणि स्टिच करणाऱ्यानं पण तुमचं मेजरमेंट वगैरे व्यवस्थित घेऊन त्याची फिटिंग वगैरे व्यवस्थित झाली तर. माझ्याकडनं पण स्टार्टिंगला ज्यावेळेस मी नवीन नवीन बोटनेक स्टिच करायला घेतला होते किंवा फर्स्ट टाईम जेव्हा मी कस्टमरवरती ट्राय करत होते की ज्यावेळेस मी नवीन होते त्यावेळेस माझ्यासोबतही खूप प्रॉब्लेम झाल्यात की मला मेजरमेंट कसं टाकायचं हे जास्त माहिती नव्हतं त्यातली. तर मग मागणं तुटायची वगैरे भीती वाटायची. काही जणांची गुंडी लावलेली असायची नाही का, बोटनेक असा अंडा आकार देऊन मध्ये ते तुटली काही जणांची, मग मी त्यांना तिथं नॉट लावून दिलं, कारण त्यावेळेस मला मेजरमेंटचा अंदाजच नसायचा की कसं काय ते. आत्ता हल्लीमध्येचे ब्लाऊज म्हणजे असं एकदा घातलं ना कस्टमरने की त्याला म्हणजे असं नाही की बाबा इथं लूज झाला इथं टाईट, असं काहीच प्रॉब्लेम येत नाही. आणि मेन मला बोटनेक हा पॅटर्न अजिबात आवडत नाही, मला कम्फर्टेबल नव्हतं वाटत. तर नाही आत्ता म्हणजे एकदम भारी असं वाटतं की नाही बोटनेकच शिवावं, व्यवस्थित फिटिंग बसते, प्लस कप्स वगैरे आतमधनं समोरच्या साईडनं लावले तर मग तर म्हणजे नाही काय आतमधनं घालायची गरज आहे, म्हणजे कम्फर्टेबल फिनिशिंग खूप छान येते कप्स घातल्यानंतर ब्लाऊजमध्ये. खूप जण म्हणतात की नाही नको, पण मला तरी असं वाटतं की नाही आता बाळ वगैरे फिटिंग वगैरे करतो, माझं पण कराय केलेत माझ्या पण मुलांनी, तर कप्स घातल्यानंतर जी प्रॉपर फिनिशिंग दिसते ब्लाऊजची ती ह्याच्यामध्ये नाही दिसत. तर बघू शकताय तुम्ही फ्रंट साईडला पण मी व्ही आकारच दिला आहे, जसा बॅक साईडला पानाकळ आहे, उलटा पानाकळ असा मी सेप दिलेला आहे, कारण मला ती लेस लावायची होती म्हणून. आपण तो सरळही असाही देऊ शकतो, असाही देऊ शकतो, कसाही देऊ शकतो त्यात सेप. तर त्यात उभा पण केला आहे काही जणात, म्हणजे वरती आणि खाली पान शेप, आणि काही जणांना वरती टोक काढले आणि खाली आडवा, असं म्हणजे मी खूप पॅटर्न ट्राय केलेत. तर मी आता इथून पुढे पण जसे पॅटर्न मी स्टिच करेल तसे तुमच्यासोबत शेअर करत राहील. तर हा फ्रंट साईड मी शिवून घेत आहे, कप्स बसवून घेतलेत आतमध्ये, त्याला काही मी अस्तर लावलेलं नाही आहे, म्हणजे आधी अस्तर प्रॉपर फिट करून घेतलं व्यवस्थित आणि मग ते आता मी इथं फ्रंट आणि बॅक साईड जॉईंट करून घेत आहे. टक्स मारायचे राहिले होते ते मी टक्स मारून घेते बॅक साईडला, आणि फ्रंट आणि बॅक साईड ही मी पूर्ण जॉईंट करून घेणार आहे आणि मग नंतर मी स्लीव्ज जोडणार आहे. तर माझ्या साईडला दोन्हीही स्लीव्ज स्टिच करून तयार आहेत, तुम्ही बघू शकता नंतर. आणि मग मी स्लीव्ज पण बसवून घेणार आहे पुढे.
त्यानंतर तुम्ही ब्लाऊजचा लुक बघा की कसा फिटिंग झालेला आहे ब्लाऊज. तर हे खाली लटकनची अशा प्रकारे स्लीव्जला पण मी लेस लावलेली आहे, माझ्याकडे होती ती. क्रिस्टलवाल्या लेस खूप सुंदर आलेल्या आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. सो माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. मी अशाच नवनवीन तुमच्यासाठी व्हिडिओ घेत घेऊन येईल. तर ह्याचा कटिंगचा जरी व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर मी प्रॉपर कटिंगचाही दाखवेल. So bye bye.